नमस्कार. बुधवार एक मे दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय नेस्लेच्या निमित्ताने. नेस्लेच्या निमित्ताने हा विषय घ्यायची अनेक कारणं. नेस्ले सध्या सकारात्मक बाजूनीही चर्चेत आहे, नेस्ले सध्या नकारात्मक बाजूनीही चर्चेत आहे. आणि कदाचित या दोन घटकांमुळे असेल की त्या नेस्लेचे शेअर्सचे बाजारभाव एका विशिष्ट बँडमध्ये, एका विशिष्ट मर्यादेमध्ये फिरतायत. म्हणजे त्याचा बाजारभावावर होणारा परिणाम म्हणूनही नेस्लेचा विचार केला पाहिजे, सकारात्मक घटकाचा केला पाहिजे म्हणूनही विचार केला पाहिजे, एक नकारात्मक बातमी फिरतीये म्हणूनही केला पाहिजे. तुमच्या असं लक्षात येईल की सकारात्मक गोष्टी त्याचा एक उल्लेख अगदी ओझरत्या प्रमाणात का होईना बाजार गप्पांच्या खूप आधीच्या भागामध्ये येऊन गेलाय. नेस्लेनं त्याच्या शेअर्सची केलेली सबडिव्हिजन किंवा स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू ही त्याची सकारात्मक बातमी. असे नवीन शेअर तुमच्या माझ्या सगळ्यांच्या अकाउंटमध्ये, ज्यांच्याकडे अर्थात नेस्लेचे शेअर होते, त्यांच्या खात्यात जमा झालाय. आणि कोणतीही कंपनी त्यावेळेला स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू करत असते की ज्यातनं ती संकेत देऊ इच्छित असते की त्या कंपनीला केवळ स्वतःच्या आत्ताच्या कामगिरीवरतीच विश्वास आहे अशातला भाग नाही, तर येणाऱ्या काळामध्येही त्यांची प्रॉडक्ट म्हणून, कंपनी म्हणून, प्रॉफिट म्हणून, उत्पन्न म्हणून कामगिरी सकारात्मक राहील याच्याविषयी केवळ आशा नव्हे तर खात्री आहे. आणि अशी company split of face value करते, त्यामुळे त्या कंपनीच्या एकंदरीतच दैनंदिन शेअर्सच्या उलाढालीमधलं प्रमाण किंवा शेअर्सच्या दैनंदिन उलाढालीचं प्रमाण हे वाढतं राहतं. आणि ज्या वेळेला एखाद्या शेअर्सच्या दैनंदिन उलाढालीचं प्रमाण वाढतं राहतं त्यावेळेला त्याच्या बाजारभावांमध्ये डे ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून, पोझिशन ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून, शॉर्ट टर्मच्या दृष्टिकोनातून, मीडियम टर्म गुंतवणूक म्हणून आणि काही वेळेला लॉंग टर्म गुंतवणूक म्हणूनही बघणाऱ्यांचा दृष्टिकोन हा बदलत जातो आणि त्यातनं त्यांचा सहभाग वाढत राहतो. आणि अगदी टॉक ऑफ the town झालं नाही तरी out of the talk of town अशीही ती कंपनी राहत नाही. आणि म्हणून स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू ही कोणत्याही कंपनी करता ही सकारात्मक बाजू असते. आणि विशेषतः आपल्या शेअर्सचे बाजारभाव चढे राहत असताना ज्या वेळेला ही कंपनी आपणहूनही बाजाराच्या अपेक्षेच्या आधी स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू करते, जे आत्ता नेस्लेच्या बाबतीत झालं, त्यामुळे ती बातमी जास्त सकारात्मक पद्धतीने घेतली पाहिजे. आणि त्यामुळे बाजार एका विशिष्ट आश्वस्त भूमिकेतनं नेस्लेच्या शेअर्समध्ये खेळत होता असं म्हटलं तर आश्चर्य वाटणार नाही. पण आता नेस्लेला असा निर्णय देण्यात आलेला आहे की नेस्ले ज्या पद्धतीची बेबी प्रॉडक्ट आपल्या देशामध्ये विकतं किंवा एकंदरीतच नेस्लेची त्या कॅटेगरीमधली, त्या क्षेत्रामधली जी विविध उत्पादनं आहेत त्याच्यामध्ये साखरेचं असलेलं प्रमाण हे खूप वाढीव आहे, ज्याचा त्याचा उत्पाद उपभोग घेणाऱ्या माणसांवर बालकांपासून पालकांपर्यंत एक विचित्र परिणाम होऊ शकतो. आणि ही बातमी अशी नकारात्मक आहे की याच्या परफॉर्मन्स इतकीच त्याचा परसेप्शनचाही भाग आहे.
अगदी अलीकडच्या एका बाजारगप्पांच्या व्हिडिओमध्ये जसं आपण औषधी कंपन्यांबद्दल म्हटलं, विशेष त्याच उदाहरण त्याची चर्चा करत असताना I C I C I बँकेमध्ये म्हटलं, तसं आता नेस्लेच्या बाबतीत जन्माला आलंय. आणि मग त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की नेस्ले सारखी ज्याला ग्राहकोपयोगी वस्तू किंवा फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स मधली कंपनी आपण म्हणतो, त्याच्या बाबतीत जेव्हा अशी गणितं येतात त्यावेळेला त्याचं गणित चुकीचं, त्याचं समीकरण बदलतं आणि हे समीकरण फार वेगळ्या अर्थाने बदलतं. अगदी नेस्लेच्या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर आत्ता अत्यंत चुकीच्या वेळेला अशी ही बातमी येते का याचा विचार करावा लागतो. मग ती बातमी आपोआप आली, अपघाताने आली, अशीही चर्चा करता येते. नेमकी ती कशामुळे आली, कोणामुळे आली, तो तीव्रतम स्पर्धेचा भाग आहे का, याचाही विचार करावा लागतो. म्हणजे आधी औषधी कंपन्या आणि किंवा पतंजली आणि आता नेस्ले हे एका पॅटर्नचे बळी आहेत का याचा विचार करावा लागेल, अशी ही बातमी आहे. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय नेस्लेच्या निमित्तानं असा आहे, नुसतं नेस्ले असं नाही. हे म्हणजे जर मी म्हणतो तशी जर शक्यता मोठ्या प्रमाणावरती असेल तर म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो आहे अशी जी मराठीत म्हण आहे तशा आशयाचं हे उदाहरण आहे का याचा विचार करावा लागेल. कारण मुळातच नेस्ले ज्या क्षेत्रामध्ये आपल्याकडे कार्यरत आहे ते एफ एम सी जी म्हणजे फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स हे क्षेत्र एका वेगळ्या अर्थाने आपल्या देशामध्ये बदलत आहे. हिंदुस्तान युनिलिव्हर, कोलगेट सारख्या कंपन्या नेस्लेला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ना त्या स्वरूपामध्ये टफ फाईट देतील किंवा तीव्र स्पर्धा देतील, ही गणितं उघडी आहेत. त्याच वेळेला टाटा कन्झ्युमर ज्या पद्धतीनं आपला विस्तार करताय आणि एकंदरीतच टाटा समूह रिटेलकडे ज्या पद्धतीने पाहताय त्यावेळेला जेव्हा अशी नेस्लेची बातमी येते त्यावेळेला नेस्लेचा जास्तीत जास्त व्यापार दुसरीकडे जाईल का याचाही विचार करावा लागतो. अगदी त्याच काळाच्या दरम्यान रिलायन्सनं आपला जो आर्थिक निकाल या वर्षासाठीचा जाहीर केलाय त्याच्यामध्ये जिओचा जेवढा भाग आहे तेवढा त्याच्या रिटेलचाही भाग आहे का याचा विचार करावा लागतो. रूढार्थाने पाहिला गेलं तर नेस्लेची प्रॉडक्ट रेंज ही वेगळी आहे, टाटा कन्झ्युमरची प्रॉडक्ट रेंज ही वेगळी आहे, हिंदुस्तान युनिलिव्हरची प्रॉडक्ट रेंज ही वेगळी आहे, कोलगेटची प्रॉडक्ट रेंज ही वेगळी आहे, रिलायन्स रिटेलची प्रॉडक्ट रेंज ही वेगळी आहे. पण ती एकमेकांच्या परिघामध्ये किंवा संलग्नतेमध्ये फिरणारी क्षेत्र आहेत. आणि त्याचबरोबर हे उद्योग किंवा या कंपन्या या क्षेत्रातनं त्या क्षेत्राकडे जाऊ शकतात अशी त्यांची आर्थिक क्षमता आहे, अशी त्यांची व्यवस्थापकीय क्षमता आहे. आणि असा विस्तार करत असताना, असं ट्रान्झिशन करत असताना जो एक आपलं प्रॉडक्ट, आपली कंपनी त्या क्षेत्रामध्ये स्टेबिलाइज होण्यासाठी काळ द्यावा लागतो, ज्याला आपण जस्टेशन पिरियड असं म्हणतो, तो जस्टेशन पिरियड कोणत्याही निकषावरती पेलण्याची या चौघांची ताकद आहे. म्हणजे या चौघांनी ती नेस्लेबद्दलची बातमी घडवून आणली असं मला जरा सुद्धा म्हणायचं नाही, परंतु असा जेव्हा सक्षम उमेदवार किंवा पर्याय उपलब्ध असतो त्यावेळेला आपली टक्केवारी प्रॉडक्टची घसण्याची मोठ्या प्रमाणावरती असते.
त्यामुळे नेस्लेकडे ज्या वेळेला ती पहिली स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यूची बातमी आली त्यावेळेला जितक्या उत्साहानं, जितक्या अपेक्षेनं, जितक्या खात्रीनं आपण मध्यम ते दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून पाहत होतो तसं आत्ता बघायचं का, निदान अल्पकालीन गोष्टींचा विचार करायचा का, हा विचार करावा लागतो. त्यामुळे उभ्या जन्मात नेस्ले ही कधीही डे ट्रेडिंगसाठी उपयोगी कंपनी नव्हती, पण ती आत्ताच्या परिस्थितीत झाली का याचा विचार करावा लागतो. अगदी डे ट्रेडिंगसाठी नसले तरी जाऊन पाच सहा दिवसांसाठीच्या पोझिशन ट्रेडिंग करता होते का याचा विचार करावा लागतो. त्याच्याच बरोबरीने साधारणपणे आज घेतलं, दोन तीन महिन्यांनी विकलं, असं काही करता येईल का याचाही विचार करावा लागतो. कारण जसजशी या गोष्टीतली सत्यता बाहेर येत जाईल, जसजशी याबद्दलचं चित्र स्पष्ट होत जाईल, तस तसं शेअर बाजारामध्ये नेस्लेकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि पर्यायानं शेअर बाजाराचे बाजार शेअर बा शेअर बाजारातले बाजारभाव आणि शेअर बाजारातले उलाढालीचं प्रमाण याचीही गणितं लक्षात घ्यावी लागतात. आज नेस्लेच्या बाबतीत जे झालं त्यावेळेला त्या निमित्ताने जर या क्षेत्राचा विचार करायचा झाला तर तुमच्या असं लक्षात येईल की एक काळ या क्षेत्रामध्ये डाबरचं नाव होतं, काही प्रमाणामध्ये ते गणित कमी होतं. काही प्रमाणामध्ये या क्षेत्रामध्ये गोदरेज फूड्सचं नाव होतं, गोदरेज कन्झ्युमर्सचं नाव होतं, तेही आता फारसे लाईमलाईटमध्ये राहिलेले शेअर नाहीत. मग अशा वेळेला एकीकडे काही कंपन्या या दृष्टिक्षेपाच्या बाहेर जातात आणि शेअर बाजाराचं तर लाडकं तत्व असं आहे, जो चर्चेत येतो कंपनी बाकीच्यांचं माहिती नाही, अशी जी परिस्थिती असते तसं नेस्ले आता काही काळ तरी लो प्रोफाईल राहील का याचा विचार करावा लागेल. म्हणजे एकंदरीतच आधी निवडणुकांचे निकाल म्हणून आणि नंतरचे सणवार म्हणून ज्या वेळेला एफ एम सी जी क्षेत्र खऱ्या अर्थाने पीकमध्ये येत असतं त्यावेळेला जेव्हा अशा या क्षेत्राबद्दल बातम्या येतात त्यावेळेला आपले प्रतिस्पर्धी कोण याचा विचार त्या कंपनीला करावा लागतो आणि मग या शेअर्समध्ये किंवा या क्षेत्रामध्ये कोणत्या कंपन्या गुंतवणूक योग्य राहतात हा विचार तुम्हाला आणि मला आधी ग्राहक म्हणून आणि मग गुंतवणूकदार म्हणून करावा लागतो, याचा विचार करावा लागतो. कारण हे क्षेत्र केवळ परफॉर्मन्सवरती चालणार नाही, हे ब्रँडिंगवर चालतं, हे परसेप्शनवर चालतं, हे इमेजवर चालतं. आणि करोनानंतरच्या काळामध्ये विशेषतः ज्या पद्धतीचं हेल्थ कॉन्शियसनेस, आरोग्याविषयीची सतर्कता ही वाढती राहतीये याचा विचार करावा लागेल. त्यातही नेस्लेसारख्या कंपनीच्या प्रॉडक्टचा असलेल्या ग्राहकांचा वयोगट आणि त्याच वयोगटामध्ये एकंदरीतच साखरेबद्दल, स्वतःच्या उत्साहाबद्दल, स्वतःच्या व्यायामाबद्दल, स्वतःच्या शेड्यूलबद्दल असलेली सतर्कता आणि नसणारी निष्काळजी याचाही विचार करावा लागतो. या दृष्टिकोनातनं नेस्ले सारख्या एखाद्या कंपनीबद्दल की जो केवळ आपल्या देशामध्ये चालणारा ब्रँड आहे अशातला भाग नाही, अशा वेळेला अनेक घटकांचा विचार करावा लागतो. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय नेस्लेच्या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद.